राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या प्रदेश उपाध्यक्षपदी माजी नगरसेवक किसन जाधव यांची निवड करण्यात आली. त्यांना प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांच्या हस्ते प्रदेश उपाध्यक्ष पदाची जबाबदारी देऊन सन्मानित करण्यात आले आहे. पक्षाच्या विविध सेलच्या नियुक्त्या सोलापूर शहर जिल्हाध्यक्ष संतोष पवार व कार्याध्यक्ष जुबेर बागवान यांच्या शिफारसीनुसार करण्यात आल्या आहेत. यात सेवादल शहराध्यक्ष म्हणून प्रकाश जाधव, राष्ट्रवादी युवक प्रदेश सरचिटणीस खलील शेख, राष्ट्रवादी युवक सोलापूर शहर कार्याध्यक्ष तुषार जक्का, राष्ट्रवादी युवक सोलापूर शहर संघटक दत्तात्रय बडगंची, राष्ट्रवादी चित्रपट साहित्य कला आणि सांस्कृतिक विभागाचे शहराध्यक्ष आशुतोष नाटकर, राष्ट्रवादी वैद्यकीय मदत कक्ष शहराध्यक्ष बसवराज कोळी, तर राष्ट्रवादी सोशल मीडिया शहराध्यक्ष वैभव गंगणे, राष्ट्रवादी सोशल मीडिया शहर कार्याध्यक्ष सोमनाथ शिंदे यांची निवड जाहीर करण्यात आली आहे.